आज आपण करणार आहोत कापून केलेल्या वांग्याचं भरीत. मागच्या वेळेस आपण बघितलेलं भाजून केलेल्या वांग्याचं भरीत, आज आपण कापून केलेल्या वांग्याचं भरीत. त्यासाठी कढई गरम करून त्यात जिरे मोहरीची फोडणी टाकलेली आहे. त्यात आपण टाकणार आहोत आता लसूण थोडासा फोडणीसाठी. त्यात टाकणार आहोत कांदा, बारीक कट केलेला कांदा, छोटासा मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. त्यात टाकणार आहोत आपण, चांगलं परतून घ्यायचं कांदा, गुलाबी सर असा पारदर्शक होईल असा कांदा परतून घ्यायचा आहे. आता त्यात टाकणार आहोत मसाले, थोडीशी हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि हा कोथिंबीर मसाला टाकलेला आहे थोडासा, थोडीशी धना पावडर. याच्यामुळं ते कोथिंबीर मसाल्यामुळं थोडंसं टेस्ट छान येते. चवीपुरतं मीठ, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने वांगी कट करून घेतलेली आहेत ती टाकायची, चांगलं परतून घ्यायचं. वरून टाकायची कोथिंबीर आणि झाकण ठेवून दणदणीत एक वाफ आणायची. वांगीची फोडी मिक्स होतात असं पद्धतीने छान भरीत तयार होतं. त्याला पाणी टाकायचं नाही, एकदम थोडंसं पाण्याचा शिपका टाकायचा किंवा त्या वांग्याच्या याला पाणी सुटतं त्याने छान होतो, एक जीव होतं ते. वरतून टाकायची भरपूर अशी कोथिंबीर.